रणनीती म्हणून या विधानसभा निवडणुकीत वापरणार अशी चर्चा खूप सुरू झाली आहे. त्या पद्धतीने नेते देखील बोलत आहेत.
बघा, वीर सावरकर हा रणनीती म्हणून वापरण्यापेक्षा बरं का त्यांना भारतरत्न द्या अशी आमची मागणी कायम राहील. आमच्यासाठी वीर सावरकर श्रद्धेचं स्थान आहे, राजकीय रणनीतीचं नाही. आम्ही वारंवार मागणी करतो की वीर सावरकरांना सन्मान द्यायचा असेल तर त्यांना तत्काळ भारतरत्न या किताबानं सन्मानित करावं. तुम्ही अनेकांना दिल्यात भारतरत्न, मला त्यांच्यावर टीका करायची नाही. अनेकांना म्हणजे ज्यांची नावंही माहीत नाहीत आम्हाला, असे तुम्ही लोकसभा निवडणुकीआधी अनेक राज्यातल्या नेत्यांना भारतरत्न दिलं जे राज्यस्तरावरचे नेते आहेत. पण स्वातंत्र्य लढ्यातला हा महान नेता, क्रांतिकारक, क्रांतिकारकांचा शिरोमणी वीर सावरकर यांना राजकीय रणनीती वगैरे जे काय आहे ना, हे जरा शब्द थांबवा, भारतरत्न द्या आणि मग आमच्याकडे या.
राज्य सरकारने आता जाहिरातींसाठी दोनशे सत्तर कोटी पाच लाखांचा निधी दिला जाणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या निधीकडे कसं
दोनशे सत्तर हा फारच कमी आकडा आहे या सरकारसाठी. आमदार खरेदी करायला जर तीन हजार चार हजार कोटी खर्च करतात तर स्वतःच्या प्रसिद्धीसाठी दोनशे अडीचशे कोटीमध्ये काहीच नाही. महाराष्ट्रावर साधारण आठ लाख कोटीचं कर्ज आहे. आठ लाख कोटीचं कर्ज आहे महाराष्ट्रावर. शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही. वित्त आयोगानं ताशेरे मारलेले आहेत, राज्याच्या अर्थ मंत्रालयानं ताशेरे मारलेले आहेत, तरीही स्वतःच्या प्रसिद्धीची जी खाज आहे ती काय यांची भागत नाही.
सर, महायुतीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना दुसरा एक पक्ष उभ्याचा प्रयत्न होतोय आणि त्या पद्धतीचे प्रयत्न देखील सुरू झाले.
सर, सर, भाषणामध्ये काल तुम्ही.
<laughs> बघा, मी सुपारीबाजांबद्दल बोलत नाही, वारंवार चाललेलं. कधी काळी लोकसभेत त्यांची वेगळ्या पक्षाची सुपारी होती.